खाजगी फायनान्स कंपन्यांच्या वसुली एजंटांची दादागिरी दिवसेंदिवस वाढत आहे. पुणे जिल्ह्यातील मंचर येथे एका खाजगी फायनान्स कंपनीच्या एजंटने कर्जाच्या वसुलीसाठी थेट कर्जदाराकडे बायकोची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आदित्य उर्फ हरी रोकडे यांनी मंचर पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात तक्रार दाखल केली आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार प्रकाश चव्हाण नावाच्या एका वसुली एजंटने कर्जाची परतफेड न झाल्याने त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करत धमक्या दिल्या. एका फोन कॉलमध्ये त्याने पैसे नसतील तर बायको दे अशी किळसवाणी मागणी केली. या घटनेमुळे कर्जदारांच्या कुटुंबांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेची तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. खाजगी कंपन्या अशा गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांना कामावर ठेवत असल्याचा आरोप होत आहे.
काय म्हटलं, बोल काय?
फोन कशाला ठेवायलाय तू?
ए, ऐक ना, मी तुला जेवढं विचारलं ना तेवढंच बोलायचं.
चापटेन धरून तुला लय लय मारेल लय.
एक काम कर ना, तुझ्या दम आहे ना फक्त तापटीनचे.
तुला तू ना भेटतो, तू अरे तुरेवरती आलाय ना. तुझ्या आईला कशाला फोन केला होता मी माहितीये का तुला कशाला फोन केला होता?
मी काय म्हणलं तुला, ए? बोल ना, कशाला फोन केलता?
मग कशाला फोन केला? मग कशाला तू अरे तुरेवर आला?
मग तू काय म्हणतो की फोनच नव्हता केला म्हणून, तू बाकीचं काय बोलतो?
अरे मी तुला फोन करतो ना नेहमी.
मूर्खासारखं बोलतो कशाला रे तू?
मी कशाला, मी कधी फोन केला?
का तर माझी मिसेस म्हणते की तू फोन केलता आणि तू म्हणतो नाही फोन केला.
दाखव मला
हा? तुला ऐकून घेता येत ना काही गोष्टी?
तू हिस्ट्री दाखव, हिस्ट्री. हिस्ट्री दाखव, अख्खी रोकडे खानदान वाजवील मी. हिस्ट्री दाखव फक्त माझ्या फोनची हिस्ट्री दाखव.
अरे चव्हाण, ऐक ना, ए, तुझ्या आता काय हिंमत आहे ना, इथं राहतोय मंचरमध्ये ये.
तू जास्त बोलू नको. पेमेंटचं काय ते बोल पहिला आता, चल. लय झालं तुझं.
ए, नाही भरत जा. नाही भरत जा. नाही भरत जा.
तुझा बाप पण तुझी बायको पण देईल पेमेंट, कळलं का?
मी काय म्हटलो, ऐक ना, तू फक्त एक काम कर, मी नाही भरत पैसे, जा.
हा मग बायको दे, चल.
काय?
बायको दे.
काय दे?
बायको दे, बायको तुझी.
बायको तुला पाहिजे?
हा.
कशासाठी?
त्यासाठी म्हणजे तिच्याकडनं घेतो ना पेमेंट, तिला लावतो कामाला वसुलीला.
कशासाठी?
वसुलीला लावतो की तिला.
कसले वसुली करणार तिच्याकडून?
कसली पण करीन, त्याला काय, पैसे दिलेत ना तुला म्या, पैसे देणार रिटर्न तुम्हाला की नाही देणार?
कोण दिलं मला? तू दिलत का मला?
हा?
तू दिलत का त्यांच्यात मला?
दिलत का मला म्हणजे?
माझ्यावर तू दिलत मला पैसे? बायकोला का मला तुझ्या आईची मादरचोद.
इज्जत म्हणजे कुठच्या
ए, तुझ्या आईचा
काय, तुझं लायकी आहे का मी बाहेर उभं राहायची?
तुझ्या आईची ये इथं मादरचोद. तेव्हा तुझ्या विरुद्ध आजच गुन्हा दाखल करतो मी, आजच.
कमिशनर ऑफिस पण तुझी
ऐक ना, तुझ्या चव्हाण, तुझ्या उद्या आजच गुन्हा दाखल करतो.
तुझं लायकी आहे
तू आहे ना, काय तू म्हणला ना बायको दे, थांब.
दाखल, ये, ये. ये, ये, ये चौकामध्ये ये, चौकामध्ये येतो मी आता.
ऐक ना, तुला आजच ऐक ना, तुझ्या आजच गुन्हा दाखल करतो मादरचोद मी.
ये, चौकामध्ये उभा ये.
तुझ्या आईच्या थांब जरा, तुझ्या आईला पैसे मादरचोद. हा तुझ्या काय झालं बंद? आवाज बंद झाला का?
ज्यावेळेस माझी मिसेस, माझी पत्नी 2-3 मिनटं त्याच्याबरोबर फोनवरती बोलत होती, त्यावेळेस तो फोन लाऊडस्पीकरवर होता. त्यावेळेस माझ्या दोन्ही मुली समोर बसल्या होत्या आणि माझ्या दुसऱ्या फोनवर बोलणं चालू असताना मी तो फोन कट केला आणि ह्या फोनवर बोलायला लागलो. त्याला मी शब्दामध्ये पकडलं की त्याचा पहिला पण फोन आला होता आणि शब्दामध्ये पकडल्यामुळे मिसेसनी पण ते ऐकलं, प्रकाश चव्हाण वडच. त्याने पहिली पण ही बतावणी केली होती. त्यामुळे शब्दामध्ये पकडल्यामुळे त्याला कळून चुकलं की त्याचा खेळ संपलेला, त्याचं भांडं उघडकीस आलं, त्याचं बिंग फुटलेलं आहे. त्यांनी सरळ सरळ दमदाटी भाषा चालू केली आणि माझ्याकडं पैशाच्या बदल्यामध्ये पत्नीची मागणी मागू केली. वासनेनी पत्नीची म्हणजे मागणी त्यांनी चालू केली. तर ही गोष्ट ज्यावेळेस माझ्या पत्नीने ऐकली, कारण लाऊडस्पीकर होता, त्यावेळेस ती घाबरली अतिशय, तिचा बीपी लो झाला. माझ्या दोन्ही मुली पण घाबरून रडायला लागल्या होत्या. म्हणजे इतका नराधम नीच प्रवृत्तीचा हा माणूस जो आहे याला मी ओळखत नाही. याच्यापासून सगळ्यांनी सावध राहा. हा जिथं कुठं असेल तिथं पब्लिकनी म्हणजे ही जर घटना घडत असेल तर न घाबरता सरळ समोर यावे ह्या गोष्टींसाठी. आणि यासाठी मी बजाज फायनान्सच्या मंचरच्या ऑफिसला अर्ज दिला 2 पानाचा, त्याच्याबद्दल माहिती काढण्यासाठी, त्याचा अपॉइंटमेंट लेटर, जॉईनिंग लेटर, त्याचा ID. तर त्यांनी चेक केल्यानंतर अशा प्रकारचा इसम यांच्याकडे कोणीही एम्प्लॉय नाही नसल्याचं समजतंय. म्हणजे हा पूर्णपणे फ्रॉड आहे, एक स्कॅम आहे, एक रॅकेट आहे. याच्यापासून सावध राहा, घाबरू नका. नमस्ते, माझं नाव हरी उर्फ आदित्य सुरेश रोकडे, राहणार सध्या मंचर. आणि मी ह्या घटनेबद्दल बोलतोय इथं या न्यूज चॅनलवरती की माझ्या घरी माझ्या घरच्या मोबाईलवरती माझ्या मिसेसला, माझ्या पत्नीला फोन आला बजाज फायनान्सकडून प्रकाश चव्हाण या व्यक्तीकडे नावाने की मी अधिकारी बोलतो बजाज फायनान्सचा. तर 3 मिनटं ती बोलत होती. त्यानंतर बोलल्यानंतर त्याची उद्धटपणे ती भाषा होती. नंतर तो फोन मी घेतला, कारण मी दुसऱ्या फोनवर बोलत असताना, तर त्याच्याशी बोलत असताना त्यांनी मला सांगितलं की तुमची थकबाकी झालेली आहे वगैरे. तर त्याला म्हटलं तू कोण बोलतोयस, तुझा माझा ID नाही, तुझा फोन नंबर माझ्याकडे सेव्ह नाही आहे, काही नाही. त्याला मी शब्दामध्ये पकडला. शब्दामध्ये पकडल्यानंतर त्याने स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही एकतर पैसे भरा नाहीतर तुमची बायको मला द्या वसुलीसाठी, मी तुझी बायको मला दे. त्याच्यावर मला जी चीड आली, बरोबर, त्याच्यावर मी त्याला शिवीगाळ केली, बरोबर बोललो. परंतु गोष्ट अशी की ह्या घटनेबाबत की मी लॉकडाऊनमध्ये, त्या लॉकडाऊनच्या परिस्थितीमुळे मी पूर्णपणे देणेदारीमध्ये कर्जबाजारी झालेलो आहे आणि हे मी सर्वांना सांगितलं देखील आहे, बरोबर. आणि फायनान्स कंपनीकडून जे मी बजाज फायनान्सकडून लोन घेतलं होतं ते 5 लाखापैकी 4,80,000 रुपये त्यांनी मला दिले होते. त्यापैकी 21,000 रुपयांनी मी 15 हप्ते म्हणजे जवळजवळ 3.25 लाख रुपये पूर्णपणे भरलेले आहेत आणि बाकीचे 1,64,000 राहिले ते पण मला त्यांनी व्यवहारमध्ये मागं फोन आला होता ब्रँचमधून की आम्ही तुम्हाला व्यवहार देऊन हे कमीत कमी सेटलमेंटमध्ये मुद्दलमध्ये सुद्धा आणखी 70-80% सूट देऊन हे करू शकतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, हा जो फोन आला त्यानंतर मी याच्याबद्दल मंचर पोलिसांना गुन्हा दाखल केला आणि त्याच वेळेस मला विमाननगरच्या बजाज फायनान्सच्या ऑफिसमधून फोन आला शशांक वाघमारे यांचा, की ते म्हटले की आमच्याकडे ती केस आहे राईट ऑफला 4 तारखेपासून तुम्हाला कोणताच इसम, कोणताच व्यक्ती फोन करू शकत नाहीये. मग जर मला बजाज फायनान्समधले जर राईट ऑफचे केस असताना की 4 तारखेपासून जर माझी केस त्यांच्याकडे असताना हा प्रकाश चव्हाण कोण आहे मग राहणार वडदचा, त्याला मी ओळखत नाही, त्याला मी कधी पाहिलं नाही, त्यांनी मला हातूसने पैसे दिले नाही, मला फायनान्स कंपनी पैसे दिलेले आहेत आणि मला जर भरायचेच नसेल तर मी 15 हप्ते का भरले असते 3.25 लाख रुपये आतापर्यंत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा एक प्रकारचा फ्रॉड चालू आहे, स्कॅम चालू आहे, यांचं एक रॅकेट आहे. जर तुम्ही त्यांना शब्दामध्ये पकडलं तर ती लोक पहिले सांगतात की फोन सेव्ह आहे की नाही, सेव्ह नसेल, सेव्ह असेल तर भाषा वेगळी, सेव्ह नसेल तर भाषा वेगळी. या बजाज फायनान्सच्या प्रकाश चव्हाण या व्यक्तीने केला होता, अधिकारी नाव सांगून, तो खरोखर कोण आहे, ID वगैरे त्याचा मला माहीत नाही, मी त्याला ओळखत नाही. आणि बजाज फायनान्स नंतर माझ्याकडं IIFL finance, L&T finance, union bank, त्यानंतर काय हातुसने पैसे आहेत, तर यांनी मला आतापर्यंत कोणी त्रास दिलेला नाही. आणि शिवाय त्यांनी 1-1 लाख रुपयाची अमाऊंट आहे मला भरणे, म्हणजे मुद्दल राहिले असेल 70-80 हजार, त्याच्यामध्ये 10 ते 12 हजारमध्ये मी सेटलमेंट करायला सुद्धा ते लोक तयार आहेत. म्हणजे मुद्दलमध्ये देखील 70-80% माफ करायला तयार आहेत. तर माझ्याकडे परिस्थिती नसल्यामुळे ते भरू शकलो नाही, पण ते मी त्यांचे भरणार नक्की. आणि ते म्हटले की सध्या एवढी अमाऊंट भरून तुम्ही नंतर ती क्लोज करू शकताय पुन्हा, म्हणजे तुमचं सिबिल वगैरे खराब होणार नाही. आणि सध्या एक फक्त जनप्रिय सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई शाखा मंचर यांचे वाहन तारण कर्जाचे लॉकडाऊनमध्ये मी लोकांचे जे पैसे खर्च केलेत 8 ते 9 लाख रुपये, त्याचे डायरेक्ट व्याज वाढून डायरेक्ट 17 ते 18 लाख रुपये झालेले. त्यांना देखील मी अर्ज दिलेला आहे. मी लोकांना पण सांगितलेलं आहे की तुमचे पैसे मला खर्च झाले, कारण माझी वेळ तशी आलेली होती. ती लोक पण काही जण थांबलीत. संस्था पण याचा विचार करते की जे काही तडजोड करून याच्यातून मार्ग काढून आपण सगळ्यांना मोकळं करू म्हणून. व्यवसायानिमित्त म्हणजे मी त्यावेळेस लॉकडाऊन पडायच्या अगोदर 22 मार्च 2020च्या अगोदर बरोबर नवीन शोरूम टाकलं, होंडाचं शोरूम टाकलं आणि त्या शोरूममध्ये टाकायला आणि तुमचा कोरोना यायला आणि लॉकडाऊन पडायला 2.5 वर्ष लॉकडाऊन जे ताणलं गेलं, त्या ताणल्या गेल्यामुळे माझ्याकडे जे होते नव्हते पैसे, मी लोकांकडून हातुसने पैसे घेतले, माझ्याकडे स्वतःचे पैसे, ते सगळे पैसे मी ते लावले होते. तेच आज 20-25 लाखाची अमाऊंट 1.5 कोटीवर गेली आणि 1.5 कोटीपैकी 70 ते 80 लाख रुपये अमाऊंट मी लोकांची दिलेली आहे, त्याचे माझे पुरावे आहेत आणि मला द्यायचे नसेल मी ते पण नसते दिले. म्हणजे मला आजही माझी प्रामाणिक इच्छा की या लोकांचे पैसे द्यायचे, फार फायनान्स कंपनी असू द्या, जनप्रिय पतपेढी असू द्या, IIFL finance असू द्या, हातुसने. आणि लोक थांबलीत, लोक एवढं सुद्धा म्हणतायत की 2 लाख रुपये आम्ही तुम्हाला दिलेत ना हातुसने, 2 नका देऊ, हळूहळू करून 2चे वाटलं तर 1,80,000 द्या, 10 म्हणजे मुद्दलमध्ये सुद्धा लोक कमी करायला तयार आहेत. कारण ते म्हटले की तुम्ही बिझनेसमध्ये लॉस गेले ते आम्ही सगळ्यांनी बघितलेले, तुम्ही काय कुठं म्हणजे जुगार किंवा कशामध्ये घालवलेले पैसे नाही आहेत. म्हणजे त्यामुळं की मला लोक सुद्धा सपोर्ट करतायत की तुम्ही जास्तीत जास्त म्हणजे कमी आमच्याकडून कमीत कमी पैसे द्या म्हटले, फक्त वेळ घ्या वाटलं तर. तर माझीच विनंती सगळ्यांना, पैसे सगळ्यांचे मला द्यायचे. तर पूर्ण तक्रार केलेली आहे आणि माझं सर्व जनतेला मी जागरूक करू इच्छितो की जर का कोणी घाबरून असे प्रकारचे प्रकाश चव्हाण सारखे किंवा हे फ्रॉड कस्टमर, जे फ्रॉड जे लोक स्कॅम करणारी रॅकेट जे यांचे जर तुम्हाला फोन येत असतील तर घाबरून न जाता सरळ बिनधास्तपणे म्हणजे तुमच्या जवळच्या स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करा. वाटलं तर फार तुम्हाला म्हणजे तुमची याच्यावरती जी ताकद लावता येईल कोर्ट कचेरी SP ऑफिसपर्यंत. शिवाय ही गोष्ट अतिशय लाजीरवाणी आहे. हे जर का ही अशी लोक जर म्हणजे फायनान्स कंपनी जर माहीत असतील की ही लोक अशी ठेवून जर गुंडगिरी गुंडशाही जर पद्धतीने जर आपली वसुली करतायत आणि याला जर फायनान्स कंपनी जर सपोर्ट करत असेल तर मग मात्र ही गोष्ट खूप अवघड आहे. मग माझी गोष्ट चुकीची ना, जर कर्ज मी घेतलेलं आहे त्याच्यापैकी जर का तुम्ही माझा ट्रॅक रेकॉर्ड चेक करा, 21,000 रुपयांनी तुमचे 3.25 लाख गेलेत, म्हणजे तुमचे मिळून 1.5 लाख रुपये मुद्दल राहिलेली आहे. आणि ही गोष्ट असते, ही गोष्ट संपूर्णपणे गोष्ट चुकीची आहे, नीच पातळीची आहे. लक्षात घ्या. याच्या जागी माझ्या जागी कुणी असतं ना किंवा मी सुद्धा त्याला जर मी कर्ज घेतलं, कुणी कर्ज घेऊ द्या, पार म्हणजे लेडीज जरी कर्ज घेतलं असेल तर ह्या भाषेमध्ये बोलायचा अधिकार ना फायनान्स कंपनी देते ना काही. थोडक्यात ही नीच प्रवृत्तीची लोक आहेत आणि यांना पोलिसांनी उलट टांगून धुरी देऊन यांना म्हणजे रिमांडमध्ये घेऊन मारलं पाहिजे आणि पब्लिक समोर मारलं पाहिजे का, तर पुन्हा ही गोष्ट करायला कुणीही तयार होणार नाही किंवा म्हणजे त्यांनी जरब बसेल, चाप बसेल सगळ्या गोष्टींना. कारण जर यांना असं सोडून दिलं तर ही लोक जसं मला केलं मी बिंदास आलो पुढं, पण जे जे काय घाबरून असे पडले असतील, घरामध्ये बसले असतील की नको सांगायला कर्ज पण घेतलेलं आहे, आणि जर का हे जर म्हणजे ते सोसत असेल त्या गोष्टी, तर ही गोष्ट चुकीची आहे. ही गोष्ट संपूर्णपणे चुकीची आहे. त्यांनी पुढे येऊन सरळ सगळ्या गोष्टी म्हणजे पोलिसांसमोर मांडल्या पाहिजे, समाजासमोर मांडल्या पाहिजे आणि याच्यावर जागीच सगळं जरब बसली पाहिजे. कुणीच पुन्हा ही गोष्ट अशी करता कामा नाही. ही गोष्ट अतिशय चुकीची गोष्ट आहे.
या सर्व घटनेबाबत व बातमीबाबत कोणालाही स्वतःची बाजू मांडायची असल्यास त्यांनी Pune superfastशी संपर्क केला असता आम्ही त्यांची बाजू समाजासमोर मांडू.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.